Tiwasa तालुक्यातील कोरडवाहू शेती असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतीला सुजलाम सुफलाम बनविण्यासाठी मोझरी उपसा जलसिंचन योजना सुरू करण्यात आली, परंतु या योजनेचा काही गावातील शेतकऱ्यांना लाभ न मिळाल्याने पाच गावातील शेतकरी पाच एप्रिल दोन हजार एकवीस पासून लढा संघटनेच्या नेतृत्वात गुरुकुंज मोझरी येथील वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महासमाधी यांच्यासमोर आमरण उपोषणास बसले आहे. तिवसा तालुक्यातील गुरुकुंज उपसा जलसिंचन योजनेचे अनेक गावातील कोरडवाहू शेती असलेल्या भागाला पाणीच पोहोचविले नाही. ज्या भागात अप्पर वर्धा धरणाच्या उजव्या मुख्य कालव्यातून शेतीला पाणी मिळते त्याच भागाला परत पाणी देण्याचे काम या योजनेतून होत आहे. कोरडवाहू शेती असलेल्या भागात या योजनेचे पाणी मिळणे आवश्यक होते, परंतु तिवसा तालुक्यातील वर्रा, माळेगाव, सालोरा, कवाडगव्हाण, मालधूर, शेंदोळा बुद्रुक आदी गावातील मोठ्या प्रमाणात कोरडवाहू शेतीच्या भागाला या योजनेचे पाणी पोहोचले नाही. म्हणून लढा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय देशमुख व वर्रा येथील मुरलीधर मदनकर आणि पाच गावातील शेतकरी पाच एप्रिल पासून गुरुकुंज येथे आमरण उपोषणास बसले आहेत. जोपर्यंत आम्हाला ठोस निर्णय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवू असा पावित्रा उपोषणकर्त्यांनी घेतला आहे. यावेळी उपोषणकर्त्यांना amravati जिल्हा परिषद सदस्या गौरी संजय देशमुख यांनी भेट दिली. शेतकऱ्यांच्या या उपोषणाला लढा संघटनेचे संजय देशमुख, मुरलीधर मदनकर, अंकुश गायकवाड, योगेश भुसारी, संदीप राघोर्ते, निलेश राऊत, सचिन थोटे, विजय सपाटे, मंगेश ठाकूर, मोझरीचे सरपंच सुरेंद्र भिवगडे, धोत्रा येथील सरपंच भूषण गाठे, कपिल उमप, प्रवीण हटवार, आकाश देशमुख, शरद बोरकर, निलेश धांडे, अक्षय लोखंडे, राजू निघोट, amol वनवे आदी उपस्थित होते.
मोझरी येथे गुरुकुंज उपसा जलसिंचनच्या कारभाराच्या विरोधात आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहे. लढा संघटना आणि इतर भागातील शेतकऱ्यांच्या संगतीनं आम्ही सगळे आमरण उपोषणाला बसलो आहे. खरं तर आमरण उपोषण करण्याची वेळ यासाठी आली आहे का आम्हाला या शेतकऱ्यांना असं वाटलं की कोरडवाहू भागाला पाणी देण्याचं काम या माध्यमातून होईल. खरं तर आम्ही हा गुरुका गुरुकुंज उपसा जलसिंचन हे दोन हजार सातलाच आम्ही मंजूर करून आणलं की या भागातला पा शेतकरी सुखावला पाहिजे, परंतु ज्या भागामध्ये जास्त पाणी आहे, ज्या भागामध्ये भूजल पातळी चांगली आहे त्याच भागामध्ये पुन्हा पाणी देण्याचं काम गुरुकुंज उपसा जलसिंचनच्या माध्यमातून झालेलं आहे. आमचं त्याबद्दल दुमत नाही, त्यांनाही पाणी मिळालं पाहिजे, परंतु ज्या भागामध्ये पाणीच नाही आहे त्या भागामध्ये पाणी पोहोचवण्याचं काम गुरुकुंज उपसा जलसिंचनच्या माध्यमातून झालं पाहिजे, अशा आमची भूमिका आहे. amravati तालुक्यातलं माळेगाव झालं, केकतपूर झालं, अजून दोन तीन गाव आहेत ज्या ठिकाणी पाणीच पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी पाणी गेलं पाहिजे. त्यानंतर amravati तालुक्यातलं आहे आपला तिवसा तालुक्यातलं वरा, त्यानंतर माळेगाव, धोत्रा, सालोरा, शेंदोळा बुजुर्ग, कवाडगावान या भागामध्ये कोरडवाहू भाग खूप आहे आणि कोरडवाहू शेतकरी आहे, ज्या ठिकाणी त्यांना सिंचन देण्याची कुठल्याच प्रकारची योजना नाही आहे, त्यांच्याकडे उपयोग ही नाही, विहीर नाही आहे, बोरवेल नाही आहे, अशा ठिकाणी पाणी पोहोचलं पाहिजे, अशा ठिकाणच्या शेतकऱ्यांना पाण्या पाणी भेटलं पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. खरं तर गुरुकुंज उपसा जलसिंचन योजना स्थापन करताना ते हे करताना ज्या ठिकाणी पूर्वीपासूनच पाणी मुबलक आहे त्या ठिकाणी पाणी देण्याचं एक चुकीचं काम केलं आहे. ज्या ठिकाणी अप्पर वर्धा धरणाचा आमचा उजवा मुख्य कालवा याच्या बाजूनच गेलेला आहे आणि त्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना पुन्हा गुरुकुंज उपसा जलसिंचनच्या माध्यमातून शेतीला पाणी देण्याचं काम गुरुकुंज उपसा जलसिंचन आणि पाटबंधारे विभाग amravati पाटबंधारे विभाग करत आहे. आमचा आम्ही त्याचा निषेध करतो. खरं तर पाणी कोणाला मिळालं पाहिजे? कोरडवाहू भाग जिकडे आहे तिकडे. आणि हे सगळे अभियंते या विभागात बसलेले आहे. जो तो अडाणी माणसाला समजते का पाणी या उंच भागावर जात नाही, परंतु अभियंत्याची जी कौशल्य आहे ते कशासाठी आहे असा एक सवाल निर्माण झालेला आहे. आम्ही असं म्हणतो की अभियंत्याने आपलं कौशल्य पणाला लावावं आणि कोरडवाहू भागामध्ये उंचावर देखील पाणी नेऊन दाखवावं, त्यावेळेस कुठं आम्ही त्यांना मानू. आणि आमचं आव्हान आहे, जोपर्यंत या भागाला पाणी पोहोचत नाही कोरडवाहू भागाला, तोपर्यंत आमचा हा लढा कायम राहील.
रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.